मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील बनपुरी हायस्कूल बनपुरी या विद्यालयाने पंचवीस वर्षाचा यशस्वी प्रवास पूर्ण केला आहे. या निमित्ताने विद्यालयाचे सर्व माजी विद्यार्थी, संस्था, शिक्षक, कर्मचारी आणि ग्रामस्थ बनपुरी यांच्या समन्वयातून शाळेचा रौप्य महोत्सवी सोहळा आणि माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात पार पडला. दोन हजार चारच्या बॅचपासून आजपर्यंत एकाच दिवशी बावीस बॅचेस एकत्र आल्या होत्या. हे फार कौतुकास्पद मानावे लागेल. आजपर्यंत सुमारे अकराशे विद्यार्थी या शाळेतून शिक्षण घेऊन बाहेर पडले, तर काही गुणवंत विद्यार्थी घडले. कुणी डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, पोलीस, वकील, सैन्यदल तसेच विविध व्यवसायात यशस्वीरित्या आपले करिअर घडवत कार्यरत आहेत. याचा या बनपुरी हायस्कूलला सार्थ अभिमान आहे, असे गुरुजनांनी उद्गार काढले. माजी विद्यार्थी राहुल देवकर, निवास देवकर, सिद्धनाथ देवकर, विक्रम देवकर अन्य विद्यार्थ्यांनी गेली पाच महिन्यांपासून या मेळाव्याच्या कार्यक्रमाची तयारी करीत होते. व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधून दोन हजार चार पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सर्व दहावीच्या बॅचेसच्या माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला आणि कार्यक्रमाचे कौतुकास्पद नियोजन केले. कोण विद्यार्थी गावातच आहे तर कोण जिल्ह्यात, परराज्यात तर कोणी बाहेर देशात, असे माजी विद्यार्थ्यांनी आपले करिअर घडवण्यासाठी ठिकठिकाणी रुजू झाले होते. आणि पावसाचा तडाखा असताना सुद्धा काही का होईना पण मेळाव्याला जायचे असे मनात ठाण मांडून कार्यक्रमाला हजेरी लावली होती. आजपर्यंतच्या या बनपुरी हायस्कूलच्या अकराशे विद्यार्थ्यांपैकी चारशे माजी विद्यार्थ्यांनी रौप्य महोत्सवी सोहळ्याला उपस्थित दर्शवली होती. बऱ्याच वर्षानंतर या सर्व बॅचेस एकत्र आल्याने एक वेगळाच आनंद पाहायला मिळत होता. प्रत्येकजण एकमेकाची विचारपूस करीत होते. दिवसभर एकत्र आलेल्या या माजी विद्यार्थी मनोरंजनाच्या कार्यक्रमात रमून गेले. प्रत्येक बॅचेसच्या माजी विद्यार्थिनींसाठी संगीत खुर्ची तसेच गाण्यावरती डान्स करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास या संस्थेचे अध्यक्ष तुकाराम देवकर, सचिव श्रीमती अंजना देवकर, खजिनदार सुषमा कांबळे, संस्थाचालक मधुकर देवकर, माजी सरपंच रामभाऊ देवकर पाटील, उपसरपंच तानाजी देवकर, ॲडव्होकेट प्रमोद देवकर, किरण कांबळे साहेब, रवींद्र लोखंडे, शरद देवकर, माजी चेअरमन ग्रामसेवक संजय देवकर, मारुती कुंभार, प्रकाश देवकर, माजी सभापती विश्वनाथ गुरव, मुख्याध्यापक Ramesh Deshmukh, Raosaheb Hange sir, Harishchandra Phadtare sir, Asha auto madam आणि रजनी शिंदे मॅडम उपस्थित होते. अशा तऱ्हेने प्रत्येक मान्यवरांनी, गुरुजनांनी, माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत आपली मनोगते व्यक्त केली आहेत.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आज या ठिकाणी बनपुरी हायस्कूल बनपुरी यांचा गेट टुगेदर आणि रौप्य महोत्सवी सेलिब्रेशन चालू आहे. तर आपण माजी विद्यार्थ्याकडून दोन हजार चारची बॅच आहे का तुमची, तर त्यांच्याकडून जाणून, आजी माजी विद्यार्थी आता एकत्र आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून काय सांगाल तुम्ही एकत्र आलात?
खूप छान वाटतंय सर. फर्स्ट ऑफ माझं नाव सांगते, अ, माया देवकर.
हां.
आमची सेकंड बॅच सर दोन हजार चारची. तर अ, खूप अ, प्रयत्न चालले होते आमचे, एक दोन तीन महिने झाले प्रयत्न चालले होते गेट टुगेदर करायचं.
अच्छा.
आणि लगभग पंचवीस वर्ष सर हा रौप्य महोत्सव आहे. पंचवीस वर्ष पूर्ण झालेत आमच्या बॅचला.
हां. हां.
आणि अ, जवळजवळ बावीस बॅचेस सर आज आजपर्यंत बावीस बॅचेस पूर्णपणे आलेले आहेत सर.
अच्छा.
आणि पावसाचा एवढा मुमेंट असताना सुद्धा खूप खूप सारे प्रेझेंटी होते आणि खूप छान होते.
अच्छा.
म्हणजे एक बोलतात ना, वीस वीस ते बावीस वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र भेटलोय, त्यामुळे खूप छान वाटतंय सर.
अच्छा. अच्छा, आता मग भरपूर म्हणजे आउट ऑफ राज्यातून, ह्याच्यातून, बाहेर देशातून विद्यार्थी तुमचे आलेत. काय त्यांना काय स्ट्रगल स्ट्रगल झाला काय?
ऑफकोर्स सर, कारण पावसाचं वातावरण आहे. ॲक्च्युली डेट तर ठरलेलीच होते, पण अ, आपण निसर्गाच्या पुढे नाही जाऊ शकत ना.
हां.
पण तरी पण काही लोक आउट ऑफ महाराष्ट्र किंवा बाहेर पण आहेत. जसं की अ, माझा क्लासमेटच आहे प्रमोद देवकर, अ, तो अ, ह्याच्यामध्ये आहे सर, आत- हं?
अच्छा.
जम्मू काश्मीरवरून सर आलेला आहे आता.
जम्मू काश्मीरमधून. अरे वा, छान. हां, बोला.
अ, गणेश फडतरे हा इंदोरवरून आलेला आहे सर.
गणेश पडत इंदोरवरून.
सीमा ही मुंबईवरून आलेली आहे.
अच्छा.
अ, अप्पासो देवकर ते हैदराबादवरून आलेले आहेत.
अच्छा.
तर अशापैकी म्हणजे आमच्याच बॅचेसची आहेत अशा अ, भरपूर बावीस बॅचेस आहेत, त्याच्यातून कुठून ना कुठून विद्यार्थी आउट ऑफ आहेत.
हां. अच्छा, म्हणजे एकूण आता किती विद्यार्थी आहेत? म, किती येणार होते आणि किती आले नाहीत? काय किती जमा विद्यार्थी आहेत?
समथिंग एक अ, पाचशेचं पाचशेपर्यंत पाचशे ते हजारपर्यंत आमचं होतं, तरी बऱ्यापैकी काउंट आलेला आहे सर.
हां.
सर ॲक्च्युली मी पण अ, एक जॉब करते. एस बी आय लाईफला मी मॅनेजर आहे, ॲज अ डेव्हलपमेंट मॅनेजर. तसेच माझे सहकारी पण काही ना काही करतात, जसं की कृष्णा देवकर आहे, हा बिझनेस खूप छान प्रकारे करतो सर. The- दुग्ध व्यवसाय आणि अ, अजून बरेच काही त्याचं मुंबईला तो अ, हे करतोय, बिझनेस करतोय. शिवाय याशिवाय सोमनाथ देवकर आहे, अजून भरपूर सतीश देवकर, असे अ, खूप सारे फ्रेंड सर्कल आहेत माझे जे बिझनेस पण करतात.
अच्छा.
तर कृष्णा, दोन मिनिटं मनोगत बोला तुमचं काय असेल.
काय सांगा तुम्ही, नाव सांगा तुमचं, कुठून आला?
माझं नाव कृष्णा देवकर.
हां.
मी बनपुरी बनपुरीच आहे आणि राहायला मुंबईला आहे.
मुंबईला.
बिझनेस वगैरे सगळं मुंबईला आहे आपले.
अच्छा.
सध्याला आपल्या दोन डेरे आहेत मुंबईमध्ये.
हां, मुंबईत दोन डेरे आहे.
दोन डेरे आहेत.
किती वर्ष झाले व्यवसाय करताय?
व्यवसाय करतोय तर दहा दहा वर्ष झाले. दहा वर्ष झाले व्यवसाय करतोय आणि चांगल्या उत्तम पद्धतीने व्यवसाय चालू आहे.
तर आज या ठिकाणी अ, बनपुरी हायस्कूल बनपुरी दोन हजार बाराची बॅच इथे हजर झाली मुलाखत देण्यासाठी. काय सांगाल, बोला.
अ, आज या ठिकाणी बनपुरी हायस्कूल बनपुरी यांच्या वतीनं अ, रौप्य महोत्सव आयोजित केलेला होता. या महोत्सवासाठी दोन हजार चार पासून दोन हजार पंचवीस वरचे पर्यंतचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. एका जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. सर्व लांब असलेले मित्र अ, उद्योगधंद्याच्या निमित्तानं किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं बाहेरगावी असलेल्या, बाहेरच्या राज्यात असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची भेट झाली.
हां.
या निम निमित्ताने सर्व विद्यार्थी आले होते आणि एक खूप मोठा आनंद मिळाला.
अच्छा.
बेसिकली दहावी झाल्यानंतर अ, सर्व मुलं आपापल्या मार्गी होते, सगळे एकामेकाला भेटत होते, पण कसं वैयक्तिक भेटत होते किंवा काही व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा व्हायच्या, पण असं समोरासमोर किंवा असं एवढं सगळं कोण कधी भेटलं नव्हतं.
अच्छा
त्यामुळे एक शाळेने उपक्रम घेतलेला आणि लास्ट दोन तीन महिन्यापासून आयोजक असतील आणि सर्व शिक्षक वर्ग असेल त्यांनी खूप मेहनत घेतली या कार्यक्रमासाठी. ॲक्च्युली हा कार्यक्रम बनपुरी हायस्कूल बनपुरी तर त्या जे प्रांगण आहे आपलं तिथेच होणार होता, पण थोडं पावसाचा व्यत्यय आणि बाकी सर्व गोष्टीमुळं आपण तो काल दुपारी निर्णय घेतला की तो कार्यक्रम कात्रेश्वर इथे आपण ठेवणार आहे आणि त्या अनुषंगानं सर्व मुलं आली.
अच्छा हां, पावसाचं
अ, पुणे मुंबई असतील तर काही बा दुकानदार असतील, भरपूर लांबून लांबून सर्व ठिकाणावरून या कार्यक्रमासाठी सर्व म्हणजे दोन हजार बारा बॅच असेल आणि बाकीच्या दोन हजार चार पासून दोन हजार पंचवीस बॅच सर्व मुलं उपस्थित राहिली.
खूप लांब लांबून लांबून मुलं आली विद्यार्थी आले.
आयोजकाचं आणि शिक्षक लोकांचं पुन्हा एकदा शतशः आभार की हा कार्यक्रम आयोजित केला आणि असेच कार्यक्रम इथून पुढेही गतवर्षी आयोजित करावी ही सर्वांना विनंती.
विनंती.
किती किती विद्यार्थी टोटल म्हणजे सगळे?
टोटल आजच्या कार्यक्रमात आहे ना साडेचारशे ते पाचशे लोक सामील झालेत.
हां
अजूनही लोक आले असती, थोडा पावसाचा व्यत्यय आणि कार्यक्रम अँड मुवमेंटला हा.
सर्वांची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अ, सकाळी अल्प उपहार देण्यात आला, तसेच आता जेवणाची व्यवस्था करण्यात आली. आमच्या दोन हजार बाराच्या बॅचमध्ये आर्मी मध्ये, पोलीसमध्ये, अ, व्यवसायानिमित्त कातरखटावमध्ये देखील व्यवसायानिमित्त आठ नऊ जण व्यवसाय करतात. सर्व विद्यार्थी योग्य त्या मार्गावर आहेत आणि सर्वांचं अ, योगदान या कार्यक्रमासाठी लाभलं.
हां.
सर्वांचे आभार.
तर आज या ठिकाणी बनपुरी हायस्कूल बनपुरीचे मुख्याध्यापक आणि काही शिक्षक व स्टाफ इथे आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की आजचा कार्यक्रम कसा पार पडला. एक माजी विद्यार्थ्याचा मेळावा, भरपूर बॅचेस त्यांनी एकत्र केल्या होत्या आणि पंचवीस वर्ष हायस्कूलला झाल्यामुळे रौप्य महोत्सवी कार्यक्रम यांनी पार पाडलेला आहे. आपण त्यांच्याकडे जाणून बोला सर, काय सांगाल?
आज अ, बनपुरी हायस्कूल बनपुरी या ठिकाणी पंचवीस वर्ष शाळेला पूर्ण झालेले आहे, तरी शाळेचा रौप्य महोत्सव आज साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अ, सरासरी बावीस बॅचेसनी उपस्थिती लावलेली आहे. अ, आ- सरासरी आज चा चारशे विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित राहून शाळेचा या ठिकाणी मोठ्या प्रकारे अ, कार्यक्रम पार पडण्यात आलेला आहे.
बर, किती विद्यार्थ्यांचे तुम्ही असे म्हणजे एकत्र सर्व सर्व बॅचेसची किती म्हणजे अकराशे विद्यार्थी तुम्ही म्हणला?
अ- अकराशे आतापर्यंत अकराशे विद्यार्थी शाळेमध्ये आहेत.
हां,
त्यातील चारशे विद्यार्थी आज अ, उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा लावून शोभा वाढवली.
चारशे विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. अच्छा
पावसाचं वातावरण असून सुद्धा मुलांनी उत्स्फूर्तपणे अ, शाळेमध्ये उपस्थिती लावलेली आहे.
अच्छा.
तर आज या ठिकाणी बनपुरी हायस्कूल बनपुरी शेवटचे बॅचची आपण मुलाखत घेतोय. काय सांगाल मग अशा आता तुम्ही आज सांगितलं?
अ, आमचं बनपुरी हायस्कूल बनपुरी अ, गावा अ, शाळेची जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण झाली यावेळी.
हां.
तर आम्ही रौप्य महोत्सव कार्यक्रम घेण्याचं नियोजन केलं होतं.
हां.
तर नियोजन आज हे आमचं पूर्णत्वास गेलेलं आहे. तर आमचे शाळा असेल, शिक्षक कम्युनिटी असेल, गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी, तसेच जे शेजारची गाव आहेत, पळसगाव, पिंपरी, सुरेशवाडी, येरळवाडी, बनपुरी या पाच गावातील विद्यार्थी आपल्या शाळेत शिकतात.
अच्छा. अच्छा. हां. हां.
जवळजवळ हजार विद्यार्थी आतापर्यंत वीस बॅचेसमध्ये, वीस बावीस बॅचेसमध्ये होऊन गेले. त्यामध्ये आमच्या सातशे मुलांचा ग्रुप होता आणि पाचशे विद्यार्थी जवळजवळ आपल्या कार्यक्रमाला येणार होते. पण पावसाच्या एवढ्या अफाट पावसामुळे साडेतीनशे विद्यार्थी आपल्या कार्यक्रमाला पोहोचले आणि कार्यक्रम आपला हा खूप छानरित्या पार पडलेला आहे.
अच्छा. हां.
तर आम्हाला आमच्या शाळेचा तर खूप अभिमान आहे, त्याबरोबर आम्हाला आमच्या शिक्षकांचा, गुरुजनांचाही खूप अभिमान आहे आणि आम्ही त्यांचा खूप सन्मान करतो.
अच्छा.
त्या सन्मानार्थ आणि शाळेच्या सन्मानार्थ आम्ही रौप्य महोत्सव हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
अच्छा. अच्छा, पावसाचा व्यत्यय झाला त्याच्याबद्दल काय सांगाल? काय विद्यार्थी आले नाहीत?
पावसाचा व्यत्यय झाला. ॲक्च्युअलमध्ये हा कार्यक्रम आमच्या शाळेच्या आवारात आम्ही घेणार होतो, पण पाऊस न थांब न थांबत आहे.
हां.
पाऊस पाऊस न थांबल्यामुळे आपण हा कार्यक्रम हॉलला घेतलेला आहे, अकलेश्वर मंगल कार्यालय कातरखटाव. त्यामुळे थोडेसे विद्यार्थी कमी झाले पावसाच्या वातावरणामुळे, पण कार्यक्रम जेवढे विद्यार्थी आले हा खूप आमचा छान कार्यक्रम झालेला आहे.
हां. अच्छा, शेवटी काय सांगाल?
शेवटी आम्हाला खूप आज आनंद झालेला आहे, कारण आमच्या खूप जुन्या आठवणी शाळेशी जोडलेल्या आहेत आणि आम्ही सर्व विद्यार्थी एकत्र आलो, विद्यार्थिनी एकत्र आल्यात, त्यामुळे आम्हाला आमच्या जुन्या आठवणींना नवीन उजाळा मिळाला.
एकत्र आला तुम्ही? अच्छा.
आणि असेच इथून पुढच्या बॅचेसही शिक्षकांना सन्मान देण्यासाठी, शाळेला सन्मान देण्यासाठी असंच गेट टुगेदर असेल किंवा असे मोठे कार्यक्रम असतील त्याचं नियोजन करावं आणि आपल्या शिक्षकांना सन्मानार्थ करावं, हीच माझी इच्छा आहे.
गाव पिंपरी, सूर्यवाडी इथल्या सर्व मुलांचं आपल्या हायस्कूलसाठी चांगलं सहकार्य आहे. हे बाहेरनं मुलं येते म्हणून तर आपलं हायस्कूल चाललेलं आहे. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे, पळसगाव असू द्या, सूर्यवाडी असू द्या आणि पिंपरी, येरळवाडी, त्यांनी अजून प्रयत्न करून जास्तीत जास्त मुलं कसे हायस्कूलला येतील याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठी आता काय रस्त्याच्या बी अडचणी आहेत, सूर्यवाडीला जायला वगैरे रस्त्याच्या अडचणी आहेत, ते आम्ही अडचणी दूर करू. आणि महत्वाचं म्हणजे हे जे आता माझे विद्यार्थी आहेत हायस्कूलचे, यांना माझं एक सांगणं आहे, मी बरेच वेळा हायस्कूलची आपली इमारत व्हावी असे हायस्कूलच्या सगळ्या कमिटीला बरेच वेळा बोललो आपल्या हायस्कूलची इमारत व्हावी आर सी सीची, पण ती काय अजून कोणी काय तिकडे लक्ष देत नाही. तरी आपल्या माजी विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की सगळ्यांनी मिळून आपण सगळ्यांनी इमारत कशी बांधायची हायस्कूलची हे आपण प्रयत्न केले पाहिजे. त्याच्यानंतर आपण एखादी
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.